वाळूज परिसरातील पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातील सरपंच उपसरपंच पदाच्या निवडणुका सोमवारी पार पडल्या. यावेळी नागरिकांनी आनंद व्यक्त केला.
वाळूज परिसरातील पहिल्या टप्प्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या असून सोमवारी दुसऱ्या टप्प्यातील सरपंच आणि उपसरपंच पदाच्या निवडणुका शांततेत पार पडल्या. यावेळी समर्थकांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. जोगेश्वरी ग्रुप ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमदार प्रशांत बंब गटाने बाजी मारली. यावेळी सरपंच पदासाठी प्रवीण दुबिले आणि नझीर खा पठाण यांनी अर्ज भरले होते. यामध्ये नझीर खा पठाण यांना आठ तर प्रवीण दुबिले यांना नऊ मते मिळाल्याने त्यांची सरपंचपदी निवड करण्यात आली. उपसरपंच पदासाठी मंगल ज्ञानेश्वर नीळ आणि सुभाष साबळे यांनी अर्ज भरले असता साबळे यांना आठ तर मंगल नीळ यांना नऊ मते मिळाल्याने त्यांची उपसरपंच पदासाठी निवड करण्यात आली. वाळूज ग्रामपंचायतीला सरपंचपदी सुभाष तुपे तर उपसरपंचपदी मनोज जयस्वाल यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. नारायणपूर ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी निलोफर कुरेशी तर उपसरपंचपदी नासिर पटेल यांची निवड करण्यात आली. यावेळी अध्यासी अधिकारी पाटकर तर सहाय्यक तलाठी म्हणून जे बी चोंडे, ग्रामसेविका छाया जाधव यांनी काम पाहिलं. पोळ रांजणगाव ग्रुप ग्रामपंचायतीची बिनविरोध निवड करण्यात आली असून सरपंचपदी मुक्ताबाई कैलास पाटील दरेकर तर उपसरपंचपदी दत्तू रावसाहेब कुऱ्हाडे यांची निवड करण्यात आली. या ठिकाणी अध्यासी अधिकारी म्हणून एम एम हाशमी तर सहाय्यक म्हणून तलाठी ए वाय ठोंबरे, ग्रामसेविका कल्पना चव्हाण यांनी काम पाहिलं. कासोडा ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मुक्ताबाई कारभारी वैद्य तर उपसरपंचपदी गोविंद नरसिंग धोत्रे यांची निवड करण्यात आली. यावेळी निवड झालेल्या ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या समर्थकांनी फटाके फोडून आतषबाजी केली.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.
संपर्क करा चौऱ्याण्णव तेवीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणपन्नास.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.